नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 14 मे 2025 पासून कोणत्या राशीला कोणता किंवा कितवा गुरु चालू आहे याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. गुरु हा एका राशीमध्ये 1 वर्ष 13 दिवस एका राशीमध्ये असतो व 1 वर्ष 13 दिवसानंतर गुरु हा राशांतर करत असतो. त्यामुळे 14 मे 2025 पासून रात्री 10 वाजून 35 मिनिटांनी गुरुने मिथुन राशीमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळे 14 मे 2025 पासून मीन, वृश्चिक, कर्क या राशींना म्हणजे मीन राशीला चौथा, वृश्चिक राशीला आठवा व कर्क राशीला 12वा गुरु चालू आहे. ज्यामुळे ज्यांना गुरु चालू आहे, चौथा, आठवा, 12वा गुरु चालू आहे, म्हणजे मीन, वृश्चिक, कर्क ह्या तीन राशींना चौथा, आठवा, 12वा गुरु चालू आहे. यांनी जास्तीत जास्त गुरुची उपासना करावी. गुरुचे जप, जाप, मंत्र साधना किंवा जास्तीत जास्त गुरुची उपासना ज्यांना गुरु चालू आहे यांनी करावी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार.